काहीतरी बाहेरची गोष्ट आमच्या घरामध्ये झालेली आहे म्हणून आमच्या घरामध्ये अशांतता आहे. अशा प्रकारच्या अनेक गोष्टी घरामध्ये घडत असतात. कष्ट करूनही घरामध्ये पैसा मिळत नाही, रात्रंदिवस लोकांची घरामध्ये भांडणं चालतात आणि या सगळ्या गोष्टी होतात कशामुळे, तर लोकांचं मत असतं की आमच्यावर कोणीतरी काळ्या जादूचा प्रभाव टाकलेला आहे. तर मित्रांनो, या सगळ्या गोष्टी आपण सतत ऐकत असतो आणि या गोष्टीवरला एक उपाय मी तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. बघा, आता कुंभमेळा चालू आहे, बरेच लोक स्नान करण्यासाठी प्रयागराजला जातात, त्यांच्या मते केलेली पाप त्या ठिकाणी नष्ट होतात. परंतु एक लक्षात घ्या, आपल्या आयुष्यामध्ये जी सुखदुःख आलीत, आपल्या संकटाचा जो आपण सामना करतो किंवा आपल्या घरामध्ये जे अडचणी, भांडणं, तंटे, रोग, अनेक प्रकारची जी अडचणी असतात या घरामध्ये येतात, याचं कारण आहे की बाहेरच्या वाईट शक्तीचा प्रभाव आपल्या घरावर लागलेला असतो. तर घरामध्ये जे आपल्या वाईट शक्ती प्रवेश केलेली आहे किंवा आपल्या घरावरती कोणीतरी वाईट शक्तीचा प्रयोग केलेला आहे, या सगळ्या गोष्टीतून जर आपल्याला मुक्तता करून घ्यायची असेल किंवा आपल्या घराला जी भूतबाधा झालेली आहे ही भूतबाधा नष्ट करण्यासाठी एक चांगला रामबाण उपाय मी तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. आणि तो रामबाण उपाय अगदी साधा सोपा आहे. उपाय फक्त एकच आहे की त्या ठिकाणी जाऊन स्नान करायचं आहे. मी दोन ठिकाणं सांगणार आहे, या दोन ठिकाणी तुम्हाला जाऊन स्नान करायचं आहे. त्या ठिकाणी स्नान जर केलं तर तुमच्या घरातली भूतबाधा, तुमच्यावर अनेक वाईट गोष्टीचा जो प्रभाव झालेला आहे, तुमच्या घरामध्ये जे रोगमुक्त वात रोगांचं जे वातावरण आहे किंवा अनेक प्रकारचे चिंता वैफल्यग्रस्त वातावरण आहे, या सगळ्यातून तुमची सुटका होईल. निश्चितच शंभर टक्के हा उपाय तुम्ही जर केला तर तुम्हाला याचा फायदा सापडेल. तर उपाय काय आहे हे जाणून घेण्या अगोदर नमस्कार मित्रांनो, मी Eknath Maharaj Bhamble, Nath Maharaj या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, जाणून घेऊया आपल्याला त्या दोन ठिकाणी जायचंय. ते दोन ठिकाणं असे आहेत की त्या दोन ठिकाणी जर आपण स्नान केलं तर नक्कीच आपल्या घराला जी भूतबाधा झालेली आहे त्यापासून आपल्याला मुक्तता मिळू शकते. आता मी ते ठिकाणं तुम्हाला सरळ सरळ स्क्रीनवर सांगतो. पहिलंच ठिकाण आहे गाणगापूर आणि दुसरं ठिकाण आहे त्र्यंबकेश्वर. बघा मित्रांनो, गाणगापूर आणि त्र्यंबकेश्वर ही ठिकाणं जरी तुम्हाला महाराष्ट्रातल्या ज म्हणजे आता त्र्यंबकेश्वर तर महाराष्ट्रात आहेच, पण गाणगापूर सुद्धा महाराष्ट्राच्या जवळजवळ शेवट शेवटच्या टोकाला आपल्याला पाहायला मिळतं. तर ही दोन ठिकाणं आहेत, ही दोन ठिकाणं आपण या ठिकाणी जाऊन जर स्नान केलं तर स्नान केल्यावर त्याचा फायदा आपल्याला काय मिळू शकतो हे मी तुम्हाला सांगणार आहे. कृपया आपण सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडत असतील तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, पहिलं ठिकाण आहे गाणगापूर. आता गाणगापूर हे सर्व दत्त भक्तांची पंढरी मानलं जातं. गाणगापुरामध्ये भगवान दत्तात्रेयाचं निवासस्थान आहे. दत्त दत्तप्रभूंचं ते अत्यंत आवडतं ठिकाण आणि या गाणगापुरामध्ये भूतबाधा दूर होते. गाणगापुरामध्ये जे आठ तीर्थ आहेत, या आठ तीर्थाचं जर आपण स्नान केलं तर नक्कीच तुम्हाला त्या ठिकाणी प्रेत आत्म्याला मुक्ती मिळू शकते किंवा तुमच्या घरामध्ये काही पितृदोष असेल तर त्या पितृदोषातून तुम्हाला मुक्त होऊ शकते, मुक्तता मिळू शकते. आता पहिली गोष्ट, आपल्या घरामध्ये जे भांडण तंटे होतात त्याचं कारण आहे पितृदोष आणि या पितृदोषामुळे आपल्या घरामध्ये सतत ताणतणाव, दुःख, भांडणं कटकट हे चालू असतात. आणि जर आपण गाणगापुरामध्ये जे आष्ट तीर्थ आहेत त्या आठ तीर्थाच्या ठिकाणी जर आपण जाऊन स्नान केलं, ती आठ तीर्थ कोणती मी तुम्हाला स्क्रीनवर दाखवतो किंवा ती, तर मित्रांनो ती आठ तीर्थ कोणती आहेत तर ते मी तुम्हाला सांगतो बघा. पहिलं तीर्थ आहे नृसिंह तीर्थ तीर्थ आणि दुसरं तीर्थ आहे भागीरथी तीर्थ, पाप विरचनी तीर्थ, कोट तीर्थ, रुद्र तीर्थ, चक्रतीर्थ, मन्मथ तीर्थ आणि रुद्रपद तीर्थ, अशा अनेक प्रकारचे आठ तीर्थ त्या ठिकाणी आहेत. आणि आठ तीर्थाचं जर आपण स्नान केलं तर याचा आपल्याला नक्कीच फायदा मिळू शकतो. आणि त्या रूपाने आपल्या घरातली जी भूतबाधा आहे, आपल्या घरावर जो जादूटोण्याचा प्रयोग झाला किंवा पितृदोष असेल याच्यापासून आपल्याला मुक्तता मिळू शकते. तर मित्रांनो दुसरं तीर्थ आहे कुशावर्त तीर्थ. आता कुशावर्त तीर्थ हे त्र्यंबकेश्वरमध्ये आहे. आता बघा, भगवान विष्णू आणि भगवान शंकर आणि भगवान ब्रह्मदेव यांच्या तिघांचं निवासस्थान म्हणून त्र्यंबकेश्वर या ठिकाणी मानलं जातं. या त्र्यंबकेश्वराचा महिमा फार आगाध आहे आणि त्र्यंबकेश्वरामध्ये कुशावर्त नावाचं तीर्थ आहे. गौतम ऋषींनी गोदावरीला त्या ठिकाणी एकत्र केलं, गोदावरीला व्यसन घालून त्या गोदावरीचं कुंड तयार केलं, त्या कुशावर्त कुंड असं म्हणतात. या कुशावर्त कुंडाचा इतिहास आहे. आपण बघा, आपले जे पूर्वज असतात किंवा त्यांचा जो नारायण नागबळी असेल किंवा श्राद्धाचा जो प्रकार असेल आपण त्या ठिकाणी करून त्या ठिकाणी जाऊन करू शकतो. परंतु त्या ठिकाणी कुशावर्त तीर्थ आहे, तर त्र्यंबकेश्वराच्या मंदिरापासून अगदी तीनशे मीटर अंतरावर या कुशावर्त तीर्थावर आपण एकदा तरी स्नान केलं पाहिजे. तर ह्या याचाही फायदा असाच आहे की आपल्या घरातून जी भूतबाधा असेल, रोगमुक्तता असेल किंवा अनेक प्रकारच्या अडीअडचणी असतील तर याच्यातून आपण नक्की दूर होऊ शकतो. तर मित्रांनो सगळ्यात मोठी गोष्ट ध्यानात ठेवा, प्रयागराजला स्नान करायला जाच, त्याच्याबद्दल माझा काही विरोध नाही, परंतु महाराष्ट्रामधल्या या दोन ठिकाणी आपण नक्कीच अवश्य स्नानासाठी आयुष्यातून एकदा तरी जायला पाहिजे. पहिलं गाणगापुरामध्ये अष्टतीर्थ आणि त्र्यंबकेश्वरमध्ये कुशावर्त तीर्थ, या दोन तीर्थाचं स्नान केल्यावर नक्कीच तुम्हाला काय फायदा होईल आम्हाला भविष्यामध्ये नक्कीच कमेंटमधून आम्हाला.